श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सून म्हणजे घर. सकाळचे सहा वाजले होते. कोल्हापूरच्या महाडिकांच्या वाड्याच्या जुन्या पण टुमदार घरात पहाटेची मंद गडद सावली पसरली होती. शहर आता जागं होऊ लागलं होतं. पण त्या घरात पहिली जाग यायची प्रगतीला. तिचा दिवस सुरू होतो तो देवघरातल्या समई प्रज्वलित करून. हलक्या पावलांनी ती देवघरात गेली. ओंजळीत पाणी घेऊन तुळशीला अर्घ्य दिलं. मग हलक्या हाताने दार उघडलं आणि ताजं ताजं थंडगार हवेत मन भरून घेतलं. तिला हवा कधीही थंडी वाटत नव्हती, कारण तिच्या मनात रोजचं काम, कर्तव्य आणि कौटुंबिक जबाबदारीचा उष्ण वसा कायम असायचा. प्रगती महाडिक, वय साधारण पस्तीस, पदवीधर, पण लग्नानंतर घरातच रमलेली. तिचं घर म्हणजे तिचं विश्व. तिचा नवरा अमोल, बँकेत नोकरी करणारा, शांत स्वभावाचा पण थोडा प्रॅक्टिकल. बायकोच्या कामाला फारसं महत्त्व न देणारा. प्रगतीला दोन मुलं. मोठा मुलगा सागर सातवीत आणि धाकटी स्वरा चौथीत. वरून सासू-सासरे शिवाजीराव महाडिक आणि सरोजताई. सगळं वयस्क, पण बिनचूक चालणारं घर. तीन पिढ्यांचं हे घर. घरात काहीही काम असलं तर त्या सगळ्यांचं एकच बिनधास्त उत्तर, प्रगती आहे ना. त्या दिवशीची सकाळ तशीच होती, रोजच्यासारखी. पण प्रगतीसाठी प्रत्येक दिवस नवा असतो. ती लवकर उठून गॅसवर चहा ठेवते. एकीकडे तुपात पोळ्या भाजते, दुसऱ्या हाताने डब्यात भाजी भरते. मुलांची बॅग चेक करते. अमोलच्या फाईल बॅगमध्ये ठेवते आणि सासऱ्यांचं बीपी मापायला वेळ ठेवते. "आई गं, माझी स्कर्ट कुठे आहे? " स्वरा ओरडते. "कपाटात तिसऱ्या घडीत बघ, इस्त्री केलेली ठेवलीय," प्रगती म्हणते. "अगं आई, पाण्याची बॉटल विसरलीस," सागरची मोठ्याने हाक. प्रगती क्षणात उठून बॉटल भरते. अमोल शॉवरमधून बाहेर येतो. टॉवेल सापडत नाही. ती लगेच देऊन येते. इतक्यात सरोजताईंची हाक, "प्रगती, माझ्या औषधांची वेळ झाली." प्रगती त्या क्षणी त्यांचा ग्लास पाण्याने भरते, गोळ्या देऊन येते. ती घर चालवत नाही, ती घर सांभाळते. टेबलावर नाश्ता ठेवते. मुलांचा डबा तयार होतो. अमोल टाय लावत बसतो. "बाप रे, आज नाश्ता काय आहे? "पोहे." तो थोडं नाक मुरडतो. प्रगती हसते. "पोहे केले, पण शेव टाकली आहे त्यात. तुला आवडते ना ती?" "हो, चालेल," तो म्हणतो आणि मोबाईल बघत राहतो. तिच्या मनात थोडं दुखतं. प्रत्येकाच्या आवडीनिवडी, वेळा, औषधं, हौशी, कपडे, डबे, पाणी, इस्त्री सगळं लक्षात ठेवणं हे काम सोपं नसतं. पण कुणीही तिला विचारत नाही, तुला काय हवंय? तुला थकवा वाटतो का?
सकाळी आठ वाजता सगळे निघतात. अमोल ऑफिसला, मुले शाळेत. प्रगती मात्र दरवाजात उभी राहते. तिला सवय आहे, प्रत्येक जण निघताना त्यांचा चेहरा पाहण्याची. अमोलने रुमाल विसरला की हातात देते. दार लावून ती हळूच डोळे मिटते, एक शांतसा श्वास घेते. घर आता थोडं मोकळं होतं, पण अजून सासू-सासऱ्यांची कामं बाकीच होती. दिवसभर प्रगतीचं घर तिच्यासारखंच, सुसंगत, रचलेलं आणि शांत. ती कपड्यांचं मशीन लावते, जेवणासाठी भाज्या चिरते. मध्येच सरोजताईंना विचारते, "आई, आज भजीपाव करायचा का?" "नको गं, सकाळी पोट थोडं बिघडलंय," सरोजताई सांगतात. ती लगेच हळदीचं दूध करून देते. कधीही कुरकुर नाही, तक्रार नाही. तिला हे काम कर्तव्य वाटतं, कारण तिच्या मते घर म्हणजेच माणसं. माणसं सांभाळली की घर आपोआप सुंदर होतं. दुपारी जेवणानंतर थोडा वेळ ती विश्रांती घेते. पण मनाला विश्रांती नसते. मुलाच्या गृहपाठाचं काय, सासऱ्यांच्या दवाखान्याची अपॉइंटमेंट, अमोलचं एलआयसीचं भरणं, घरातील कामे, सगळं तिच्या डोक्यात फिरत असतं. ती डायरी उघडते. तिथे सगळ्या गोष्टी लिहिलेल्या असतात. मुलांची सायन्स एक्झिबिशन गुरुवार, आईची शुगर चाचणी बुधवार, अमोलचा पगार पाच तारखेला. संध्याकाळी परत एकदा सर्व चक्र सुरू. सगळ्यांचा चहा, मुलांचा अभ्यास, रात्रीचं जेवण, सगळं जुळवत ती पुन्हा त्या घरट्याचं रक्षण करते. एकदा रात्री अमोल विचारतो, "प्रगती, तुला कधी कंटाळा येत नाही का या सगळ्याचा?" ती थोडं हसते. "काही वेळा येतो, पण सगळ्यांच्या हसऱ्या चेहऱ्यामुळे विसरून जाते." तो थोडं थांबतो. "कधी वाटतं का की तूसुद्धा नोकरी करावी, काही वेगळं करावं?" ती उत्तर देते, "वाटलं होतं. पण तुझ्यासाठी, मुलांसाठी आणि आई-बाबांसाठी थांबले. मला खंत नाही, पण कधी कुणी माझे हे काम महत्त्वाचं आहे हे म्हटलं तर बरं वाटेल." अमोल गप्प होतो, कारण तो आजवर कधीच तिचं काम काम समजलाच नव्हता. त्या रात्री तो विचारात पडतो. त्याला आठवतं की जेव्हा तो थकतो, तेव्हा प्रगती त्याचं डोकं दाबते, गरम पाणी देते, शांत बोलते. पण तिला कधी कोणी थकलीस का असं विचारलं आहे का? दुसऱ्या दिवशी सकाळी पुन्हा सगळं तसंच. पण एक फोन येतो, प्रगतीच्या आईचा. "प्रगती बाळा, मी कालपासून थोडी थकलेली वाटतेय. श्वास लागतोय. डॉक्टर सांगतात टेस्ट करावी लागेल." प्रगती थोडीशी घाबरते. "आई, मी येते उद्याच. तू काळजी करू नकोस." ती अमोलकडे पाहते. तो म्हणतो, "अगं, पण दोन-तीन दिवस." "पण ठीक आहे. आई आजारी आहेत, त्यामुळे तू जा."
प्रगतीच्या आईचा फोन तिने ठेवला आणि ती विचारमग्न झाली. आई एकटीच राहते. वडील गेले कित्येक वर्षं झाली. मोठा भाऊ परदेशात आणि भावजयी स्वतःच्या जगात. आईच्या तब्येतीकडे नीट लक्ष दिलं जात नव्हतं. पण प्रगतीचं मन मात्र केव्हाच आईकडे धावत गेलेलं होतं. ती दुपारी सरोजताईंना शांतपणे सांगते, "आईची तब्येत बिघडली आहे. तिला त्रास होतोय. डॉक्टरांनी काही टेस्ट करायला सांगितल्या आहेत. त्यामुळे उद्या सकाळी मी गावाला जाईन. दोन तीन दिवस राहीन." सरोजताईंनी क्षणभर विचारात पडल्या. "अगं हो गं, नक्की जा. पण घराचं काय? तुझ्याशिवाय इथे सगळं सांभाळणं थोडं कठीणच होईल. मी अशी व्हीलचेअरवर. मी साधा स्वयंपाक पण करू शकत नाही." प्रगती फक्त हसते. "काही नाही हो, दोन तीन दिवस आहेत फक्त. मी लवकर येईन. तुम्ही काळजी करू नका." रात्री जेवताना प्रगती अमोलला बोलली, "उद्या सकाळी मी निघते." तो बावरला. "अगं हे बघ, मी म्हणालो होतो सकाळी की मी सांभाळेल, पण मलाही कामाचं टेन्शन आहे. दोन दिवस मला सुट्टी घेता येणार नाही. घर कसंबसं चालवेन. सागर आणि स्वराचा अभ्यास आणि आई-बाबांची औषधं वेळेवर देणं, हे सगळं मी करतो." दुसऱ्या दिवशी सकाळी घर थोडंसं गोंधळात होतं. प्रगती बॅग भरत होती. तिने ते घरात नसल्यावर कोणाला काही अडचण येऊ नये म्हणून कपाटात चार दिवसांचे कपडे, आईंसाठी औषधं, थोडं फराळ, सर्व सूचना असणारी एक डायरी. तिने घरात सगळं व्यवस्थित करून ठेवलं होतं. फ्रीजच्या डब्यात आठवड्यात काय करायची भाजी ठेवलेली होती. मुलांच्या शाळेचे प्रोजेक्ट लिहून ठेवलेले. सासू-सासऱ्यांच्या गोळ्यांच्या वेळांचे लेबल. आणि स्वयंपाकघर स्वच्छ. तिने जणू घर चालवण्याचा नकाशाच बनवून ठेवलाय. प्रगती निघताना एक क्षण दरवाजात थांबली. सागरच्या केसांवरून हात फिरवला. स्वराला मिठी दिली. सासूच्या हातावर हात ठेवला आणि अमोलकडे पाहून हळूच म्हणाली, "काही अडचण झाली तर मला सांग, पण शक्य तेवढं स्वतःच हाताळ." दुसऱ्या दिवशी सकाळी साडेसहा झाले, पण सागर उठला नाही. अमोलने त्याला आवाज दिला, पण तो कुरकुरतच उठला. त्याच्या कपड्यांचा सेट प्रगतीने ठेवला होता, पण बूट कुठे ठेवले हे त्याला आठवत नव्हतं. स्वरा ड्रेस शोधत होती. अमोल तिला म्हणतो, "सकाळी पांढरा ड्रेस घालत होती ना?" स्वरा रडवेली झाली, "पांढरा नाही बाबा, आज लाल हवा, आईने सांगितलं होतं." अमोलने उगाचच ठीक आहे, तोच घाल असं सांगितलं. दोघांची शाळेची तयारी अर्धवट झाली होती. अमोलने डबा भरायचा प्रयत्न केला. फ्रीज उघडला.
एका डब्यात वरण, दुसऱ्यात भाजी. पण गरम कसं करायचं? पोळ्या कुठे आहेत? प्रगतीला फोन करावा का? त्याच्या मनात विचार येतो. पण लगेच त्याने स्वतःचं स्वतःला आवरलं. ती गेलीये आईकडे, आपण हातभार लावायला हवा. त्याने सरोजताईंना विचारलं आणि त्यांनी सांगितल्यावर नंतर टिफिन भरला. टिफिन बॅगेत ठेवताना भाजी सांडते. मग सगळं पुन्हा लावतो. तेवढ्यात शाळेची वेळ होते आणि मुलं पळत पळत निघून जातात. अमोल ऑफिसहून दमून घरी येतो. सासरे शिवाजीराव त्याच्या वाटेकडे पाहत असतात. "अरे अमोल, आज बीपी चेक केला नाहीस आमच्या दोघांचा? " "अं, नाही, विसरून गेलो." तो मनातून गोंधळतो. सरोजताई सांगतात, "सकाळपासून अंग दुखतंय." त्याला काहीच उत्तर सापडत नाही. प्रगती असती तर हे असं झालं नसतं, हे त्याच्या मनात स्पष्ट उमटतं. व दुसऱ्या दिवशी शनिवार होता. अमोलला वाटलं, थोडा आराम करतो. पण सकाळीच स्वराने विचारलं, "बाबा, शनिवारी आपण नेहमी माझा रंगीत गृहपाठ पूर्ण करतो ना? आईसारखं तू पण मदत करशील?" सागरने पुस्तकं काढली. "बाबा, मॅथ्सचा सिरियस अभ्यास आहे. आई असती तर वेळेवर बसवलं असतं." त्याचं डोकं ठणकत होतं. एका बाजूला स्वयंपाक करायचा, दुसऱ्या बाजूला होमवर्क बघायचा. घरात कामवाली आली होती, पण तिला सांगावं तरी काय? त्याला लक्षात येतं की प्रगतीने कधीही गडबड नाही केली. तिचं सर्व नियोजन अचूक असायचं. संध्याकाळी सासरे त्याला बाजूला घेऊन म्हणाले, "बाळा, प्रगती नाही तेव्हा कळालं तिचं महत्त्व. आपण फक्त तिला घरात बसते असं म्हणत होतो, पण ती हे घर सांभाळते." अमोल शांत झाला. त्याने डोळे मिटले आणि त्याचं लक्ष गेलं डब्यांवर लावलेली लहानशी पोस्ट. सागरला दुधाची ॲलर्जी आहे, लक्ष द्या. आईला रात्री नऊ वाजता ब्लड प्रेशरची गोळी द्यायची. स्वरा रविवारी चित्रकला क्लास आहे, कागद व ब्रश ठेवायचा. ती इथे नसतानाही तिचं भान घरात आहे. सोमवारी त्याने ठरवलं, थोडा तरी हातभार लावायचा. त्याने स्वतः उठून मुलांची तयारी केली, सासूसाठी गरम पाणी दिलं आणि जेवणात स्वयंपाकीणबाईने केलेली भाजी खाल्ली. त्याला सगळं आवडलं नाही. प्रगतीशी फोनवर बोलताना तो म्हणतो, "आई कशी आहे गं? " प्रगती थकलेल्या आवाजात सांगते, "जरा बरी वाटतेय. डॉक्टरांनी अजून एक-दोन टेस्ट करायला सांगितल्या आहेत. तुमचं कसं चाललंय? " अमोल क्षणभर शांत राहतो. मग म्हणतो, "तुझं नसणं म्हणजे काय असतं हे आता कळतंय." रात्री सरोजताई प्रगतीच्या डायरीत काही शोधत होत्या. त्यांना तिच्या हस्ताक्षरात एक पान सापडलं. कधी कधी वाटतं, या सगळ्यांमध्ये मी हरवून जातेय. पण मी हे घर आहे.
हे घर माझ्या अस्तित्वामुळे चालतं, हे कुणी एकदा तरी कबूल करावं, एवढंच. त्यांचे डोळे भरून आले. प्रगतीच्या अनुपस्थितीत दोन-चार दिवस कसे गेले कुणालाच कळलं नाही. पण घरात एक रिकामेपणाची जाणीव होती. जेवणात चव नव्हती, मुलांच्या हसण्यात उत्साह नव्हता आणि अमोलच्या डोळ्यांत अपराधाची लपलेली छाया होती. सगळ्यांनाच आता वाटू लागलं होतं, प्रगती परत यावी, घर परत श्वास घ्यायला लागावं. प्रगतीला माहेरी जाऊन चार दिवस झाले होते. आईचं हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. हळूहळू सुधारणा होत आहे. पण मन मात्र तिचं घराकडे खेचत होतं. ती रोज सकाळी सासूबाईंच्या आणि अमोलच्या फोनची वाट बघायची. सासूबाई दोन शब्द बोलायच्या, पण अमोलचं बोलणं जरा बदललेलं होतं. अमोलचा अलाराम वाजतो. डोळे उघडतो तर घड्याळात साडेसहा वाजतायत. उठायचं होतं ना सहाला? तो स्वतःशीच पुटपुटतो. सकाळी सागर आणि स्वरा दोघं अजून झोपेत. तो उठवतो. उशीर करताय. स्वरा म्हणते, आई असती ना तर आता गरम दूध तयार असतं. सागर दात घासतोय, पण त्याची गणिताची वही कुठे ठेवली हे आठवत नाही. आईने आपली स्कूल बॅग तपासून ठेवलं असतं, तो म्हणतो. अमोल उठून स्वयंपाकघरात जातो. आता काय बनवायचं? तो स्वतःशीच विचार करतो. चहा ठेवतो. पोहे करायचा प्रयत्न करतो. तो पोहे नीट ढवळत नसल्याने पोहे चिकट होतात. डब्यात पोहे भरून तो घाईघाईने ठेवतो. मुलं शाळेला जाताना गडबडतात. सासरे म्हणतात, अमोल, आज आमचं जेवण तयार होईल ना? हो, मी काहीतरी मागवतो, तो म्हणतो. ऑफिसला पोहोचतो तर तिथंही डोकं घरातच अडकलेलं. बॉस विचारतो, अमोल, रिपोर्ट तयार आहे का? हो सर, तो म्हणतो. प्रगती घरामध्ये नसली तरी तिच्या गोष्टी त्याला सतत आठवत होत्या. तिचं टिफिन ठेवणं, लहानशी शुभेच्छा, आज दिवस चांगला जावो असं म्हणणं. ती नसल्याची पोकळी त्याच्या दिवसात गडद होत चालली होती. संध्याकाळी अमोल घरी पोहोचतो. कपाळावर घाम, मनावर थकवा. स्वरा दार उघडते. बाबा, आईने सांगितलं होतं ना उद्या फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आहे? माझं कॉस्ट्यूम कुठंय? अमोल गडबडतो. बापरे, विसरलोच मी. आईने कुठे ठेवलंय? सागर ओरडतो. बाबा, उद्या माझं सायन्स प्रोजेक्ट आहे. मी चार्ट विसरलोय. कुठं ठेवला ते? आईने चार्ट पेपर आणून ठेवला होता. त्याचं डोकं ठणकायला लागतं. प्रगतीने हे सगळं आधीच लक्षात घेतलं असतं. तो प्रगतीच्या डायरीकडे धाव घेतो. त्यात सगळ्यांची कामं, वेळा, नोट्स दिलेल्या असतात. पण त्याला गरज वाटते प्रगतीची. सरोजताईंनी पाहिलं की अमोल पूर्णपणे हतबल झाला होता. त्यांनी त्याच्या डोक्यावर हात ठेवला.
अमोल, तू खूप प्रयत्न करतो आहेस, पण आता तुला समजतंय ना प्रगती काय काय करते ते? तो डोळे मिटून मान हलवतो. आई, ती कधी थकते का? कंटाळते का? सरोजताईंनी मंद हसून सांगितलं, थकते रे, पण कधी दाखवत नाही. तिचं थकलं तरी हसणं, दुखलं तरी गोड बोलणं, हेच तिचं सामर्थ्य आहे. त्या रात्री अमोल गॅलरीत बसला होता. त्याला आठवत होतं, मागच्या महिन्यात तो एका मित्राच्या घरी गेला होता. त्याच्या बायकोने एम बी ए केलं होतं, मोठ्या कंपनीत काम करत होती. अमोलने त्यावेळी प्रगतीला सांगितलं होतं, तू काहीतरी करायला हवं होतं, घरात राहून काय फायदा? आता तोच विचार त्याच्या डोक्यात टोचत होता. घर चालवणं म्हणजे एक मोठी नोकरी असते. त्यात संधी नाही, पगार नाही, सुट्टी नाही आणि तरीही तक्रारही नाही. रविवारी अमोलने मुलांना विचारलं, आज आपण आईसाठी ग्रीटिंग कार्ड बनवूया का? स्वरा म्हणाली, मी आईला लिहीन, you are the best. Sagar म्हणाला, आई घरात असते म्हणून आपलं घर सुंदर असतं. त्यांनी चित्रं काढली, एका कोपऱ्यात प्रगतीचा फोटो चिटकवला आणि तिच्या अवतीभोवती लिहिलं, आई म्हणजे डबा, होमवर्क, औषध, प्रेम, ओरडणं, मिठी, थापटणं आणि घर. अमोल गालातल्या गालात हसला. त्याला आज प्रगती कशी मोलाची आहे ते उमजलं होतं. सायंकाळी अमोलचा प्रगतीला फोन जातो. प्रगती, आई कशी आहे? जरा बरी वाटते. उद्या डिस्चार्ज आहे, पण मला अजून थोडा वेळ राहावं लागेल. ठीक आहे. पण एक गोष्ट सांगू का? बोल. तू नसताना सगळं विस्कटलं. मी खूप प्रयत्न केला, पण तुझ्याशिवाय घर चालत नाही, हे मी आता पूर्णपणे समजलोय. फोन शांत झाला. फक्त प्रगतीच्या श्वासांचा आवाज. तिच्या डोळ्यांत पाणी आलं होतं, सुखाचं. त्या रात्री सागर आणि स्वरा त्यांच्या आईसाठी एक पत्र लिहितात. ते त्यांच्या छोट्या हाताने लिहिलेलं असतं. प्रिय आई, तुझ्याशिवाय घर घर नाही, ऊब नाही, गंध नाही. तू ये परत, आम्ही तुझी खूप आठवण काढतो. सागर आणि स्वरा. हे पत्र अमोल तिच्या बॅगमध्ये ठेवणार होता. पण मग ठरवलं, तिला स्वतःच्याच हातानेच द्यावं. अमोलने ठरवलं की प्रगती परत आली की फक्त तिचं स्वागत नाही करायचं, तर तिचं काम, तिची किंमत, तिचं स्थान मानेने स्वीकारायचं. तो स्वतःसाठी एक नोट लिहून ठेवतो. तिचं न बोलणंही काहीतरी सांगत असतं. फक्त ऐकायला हवं. कोल्हापूरच्या महाडिक वाड्याच्या अंगणात त्या सकाळी काहीतरी वेगळं जाणवत होतं. हवा जरा उजळलेली होती. घराचा दरवाजा एका नव्या उत्सुकतेने उघडलेला होता. त्या घरी आज ती परत येणार होती. हो, प्रगती आईच्या तब्येतीसाठी तिच्या माहेरी गेलेली होती आणि आता तब्येत थोडी बरी झाल्यावर ती परतत होती. आपल्या घरट्याकडे, आपल्या जगाकडे. सकाळपासूनच सागर आणि स्वरा यांना चैन नव्हती. त्यांनी बाबा अमोलकडे वारंवार विचारणा केली, आई कधी येणार? आईला आम्ही सरप्राईज देणार ना? तिच्या आवडीचा गुलाब ठेवूया ना दारात? अमोल त्यांच्या उत्साहाकडे पाहत होता आणि त्याच्या डोक्यात भूतकाळाच्या आठवणींचे चित्रपट चालू होते. प्रगतीच्या अनुपस्थितीत आलेल्या अडचणी, त्याने केलेले प्रयत्न, सासूबाईंचा आधार देणं आणि मुलांचं हळूवार आईचं मोल समजून घेणं. आज ती परत येणार होती त्याच्या आयुष्यात, एक नवा अध्याय सुरू करायला. प्रगती गाडीमध्ये बसलेली. आईने तिच्या हातात घट्ट हात धरला होता. बाळा, तू घर आहेस. त्यांचं घर तुझ्याशिवाय कोरडं आहे. आता तूच पुन्हा ओलं आण. प्रगती फक्त हसली. डोळ्यांतून हलकीशी ओल आली होती. ती आता घरी पोहोचण्याची वाट बघत होती, नवऱ्याच्या नजरेत स्वतःचं अस्तित्व पाहण्यासाठी. सकाळी साडेदहा वाजता गेटसमोर ऑटो थांबतो. स्वरा पळत दरवाजाकडे जाते. आई आली, आई! सागर मागून धावत येतो. अमोल दार उघडतो आणि घरातल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर एकच गोष्ट चमकत असते, प्रेम, ओळख आणि खंत. प्रगती उतरताच स्वरा तिच्या गळ्यात पडते. सागर तिची बॅग घेतो आणि सरोजताई तिचा हात हातात घेत म्हणतात, तू घरी आली, घराला घरपण मिळालं. तुझ्याशिवाय सगळे तर अपूर्णच वाटत होते. प्रगतीची नजर अमोलकडे जाते. तो एक क्षण तिच्या डोळ्यात डोळे घालून पाहतो. त्या नजरेत आज मूल्यांकन होतं, फक्त बायको म्हणून नाही, तर घराची शिल्पकार म्हणून. हॉलमध्ये टेबलवर ताजे गुलाब होते आणि त्याखाली एका कागदावर लिहिलं होतं, या घराला तू परत दिलीस श्वास. तू नसताना घर जगत होतं, पण तू आल्यावर घर उमजतंय. अमोल. प्रगतीच्या हातात स्वरा एक कार्ड देते. हाताने काढलेलं चित्र. आई-बाबा, सागर, स्वरा, आजी-आजोबा आणि त्यांचं घर. खाली लिहिलं होतं, आई म्हणजे घराचं हृदय. रात्री जेवणानंतर जेव्हा सगळे झोपले, तेव्हा अमोल आणि प्रगती गॅलरीत बसले होते. दोघेही शांत.
केवळ शांत वाऱ्याचा आवाज आणि कुठेतरी दूरवर भुंकणारा कुत्रा. अमोल म्हणाला, "प्रगती, या चार दिवसांत मी खूप काही शिकलं." ती हसत म्हणाली, "म्हणजे स्वयंपाक? तो हसला, "तेसुद्धा, पण त्यापेक्षा अधिक. तू करत असलेली प्रत्येक गोष्ट ही किती सूक्ष्म आणि आवश्यक असते, हे कळालं. आणि हेही कळालं की मी तुझ्या कष्टांकडे कधीच नीट पाहिलं नव्हतं. बोलणं सोपं असतं, करणं कठीण. म्हणून आता फक्त बोलणार नाही, काही गोष्टी बदलणार आहे." ती त्याच्याकडे पाहते. तिच्या डोळ्यांत समाधान असतं. "प्रत्येक रविवारी घरातले काम मी पाहीन आणि दररोजचं मुलांचं होमवर्क मी करून घेणार. तू तुझ्यासाठी वेळ ठेव. एखादा कोर्स कर, बाहेर जा, मैत्रिणींना भेट. तू फक्त घरात राहतेस असं म्हणणं आता चुकीचं वाटतं." प्रगती हळूच म्हणाली, हे सगळं ऐकायला फार दिवस गेले होते. पण ऐकून छान वाटत आहे. दुसऱ्या दिवशी प्रगतीच्या उशाशी एक चिठ्ठी सापडते. "बाळा, तू नसताना घर विस्कटलं होतं. तू आल्यावर घराने परत हसू शिकलं. तू या घराची सून आहेस आणि आईसुद्धा आहेस. सरोज ताई." प्रगतीच्या डोळ्यांत आनंदाश्रू आले. दुपारी दोन्ही मुलं प्रगतीजवळ बसले होते. सागर म्हणाला, "आई, तुझ्याशिवाय शाळेची वेळ चुकली, अभ्यास विसरलो आणि प्रोजेक्ट खराब झाला." स्वरा म्हणाली, "पण बाबा खूप ट्राय करत होता. त्याला मी पाणी दिलं, तो दमतो ना आता." प्रगती हसली, "तुम्ही दोघंही खूप समजूतदार झालात. आता मी आहेच इथे." ती पुढच्या दिवसापासून नव्याने सगळं सुरू करते. पण यावेळी स्वतःसाठीही वेळ ठेवते. संध्याकाळी पुस्तक वाचायला वेळ राखून ठेवते. रविवारी योगा क्लास जॉईन करते. एका दिवशी सागर तिला विचारतो, "आई, तू थकत नाहीस का?" प्रगती त्याच्या केसांवरून हात फिरवत म्हणते, "हो रे बाळा, थकते. पण जेव्हा सगळे माझं काम समजून घेतात, तेव्हा थकवा नाहीसा होतो." तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.